हा बघतोय माझ्याकडे, मला भीती वाटायला लागली आता. फ्रीजला रिप्लेसमेंट म्हणून ह्या घरात आहे ते. ही आहे दूध पन्नास पैसे. हे हे चहा उंदरांनी बेडच्या खाली खोदून ठेवलंय.
सरप्राईज करा.
करा वा.
These skies have a different light, why noise it keeps me up at night. I can't help but think back to you. I wish that I could find a face that I would recognize. I replay the memory of you. It's been hard, you know I wanted to stay, caught us off guard, but there was no other way.
दुबा दुबा दुबा
Did you?
मुरुडला जाताना लागणारं हे माझ्या सर्वात आवडीचं गाव आहे. एकदम छोटंसं गाव आहे. हे दिसतंय ना, हे एवढंच गाव आहे, बस संपलं. यांचीच एक एक वेगळंच विश्व आहे. इथेच गायी असतात, म्हशी असतात, मस्तपैकी लहान लहान मुलं खेळत असतात. एन्जॉय, मस्त, एकदम भारी आहे. कशाला ह्यांच्याकडनं घेऊन याची बुड.
I wish that I could find a face that I would recognize. I replay the memory of you. It's been hard, you know I wanted to stay, caught us off guard, but there was
अचानक पाठचं वातावरण खूप सुंदर झाल्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की आपण आता मुरुडला पोहोचलेलो आहोत. हे आहे माझं घर, ज्याची मी तुम्हाला लवकरच टूर करून देणार आहे. सो आता मी पहिले जाऊन मस्तपैकी पप्पांनी जे मिसळपाव आणलेलं आहे ते खाणार आहे. त्यानंतर मी घेऊन जाईन तुम्हाला दोनशे वर्ष मागे. पोट मजबूत भरलेलं आहे आणि आता मी तुम्हाला घेऊन जातोय अठराशे सालात बांधलेल्या घराच्या सहलीवर. सहल anyway,
It's been hard, you know I wanted to stay, caught us off guard, but there was no other way. Did you?
इथे आधी छान मस्तपैकी जुने रॉयल दिसणारे पत्रे होते, त्यांची सायक्लोनने वाट लावून टाकली. ते वादळ आलं आणि हे सगळं घेऊन गेलं. हे पण नव्हतं, हे आत्ता आत्ता बांधलं. तर हा आमचा गेट आणि ह्या गेटला खूप वर्ष झालेली आहेत, जवळजवळ चाळीस एक वर्ष झालेली असतील. पप्पा साईबाबांचे खूप मोठे भक्त आहेत, त्यामुळे त्यांनी गेटवरती असं ओम साईराम असं कोरून घेतलं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा इथे खांब मोठा आहे आणि इथे खांब छोटा आहे असं का? तर मी तुम्हाला सांगतो, कुठल्या तरी एका अर्धवट डोक्याच्या ड्रायव्हरने इकडनं गाडी टर्न करण्यासाठी गेट खोलायला सांगितलं आणि त्यांनी हे फुडून टाकलं इकडचं, सेम असं होतं ते, असं होतं ते, आणि ते मग नवीन बांधावं लागलं आणि शो गेला सगळा. चला आज जाऊयात. हा आमचा युनिव्हर्सल बाग, ह्याच्यावरती माझं पूर्ण लहानपणी गेलेलं आहे. आता कमकुवत झाला आहे, मान्य आहे, थोडासा तडा वगैरे गेलेले आहेत, पण स्टील तो मजबूत आहे. जुनं बांधकाम आहे, ते काही इतक्यात आत्ताच्या खड्ड्यांसारखं लवकर पडणाऱ्यातलं नाही आहे, त्यामुळे ते असंच राहणार, छान राहणार. हे पण ते तोच भिकारडा.
काय आणलं मावशी?
ह्या एरियात आधी पूर्ण झेंडूची झाडं होती, गुलाब, मोगरा, जास्वंद, सगळं सगळं काही होतं ह्या पूर्ण एरियामध्ये. आणि त्याची पण सायक्लोननी वाट लावून टाकली सगळी. सायक्लोन आल्यापासून हे सगळं जे अस्ताव्यस्त दिसतंय ही त्यांनीच लावलेली वाट आहे, जी आज अजून पण आपण सुधारू शकलेलो नाही आहोत. एवढी मोठी वाट लावून गेलाय साला. इथे वरती हे पेंडे असे बाहेर आलेले दिसतात तुम्हाला. ते ॲक्च्युली कसं होतं, इथे खूप आमच्या गुरं होती गोठ्यामध्ये, आणि आजोबा इकडे आले गोठ्यामध्ये की ते असे वरणाखाली खेचायचे, वरती जे पेंड टाकलेले असायचे आम्ही ते खेचायचे आणि तसेच खायला द्यायचे. म्हणून या ज्या फट ज्या आहेत त्या त्यासाठीच बांधलेल्या आहेत. इथे तुम्हाला आता सध्या तर काहीच दिसणार नाही, कारण काहीच नाही आहे इथे. जेव्हा गुरं होती तेव्हा पेंडा वगैरे असायचा, सगळं भरलेलं असायचं, पण आता काहीच नाही. तर माझा जो पाळणा होता जे ज्यावरती मी झुललोय लहानपणी, एकदम एक दोन महिन्याचा असताना, तो पाळणा देखील इथेच आहे. घरातली सर्वात छोटी मांडणी आहे, सर्वात जुनी खुर्ची आहे. ह्या सगळ्या गोटी गोष्टी आम्ही जपून ठेवलेल्या आहेत, ह्या फेकलेल्या नाही आहेत, कारण का ती आठवण आहे आणि आठवण कायम आपल्यासोबत राहिलीच पाहिजे. तुम्हाला मी आता जुने बाग दाखवतो. हे बघा जुने बाग जे आता खराब झालेत, पण ॲज I said आम्ही काहीही टाकलेलं नाही आहे, ना चुलीला वापरलेलं आहे. ही एक आठवण आहे, ही एक डिझाईन आहे. हे बघा ना केवढं छान आत डेकोरेट केलेलं आहे. हे किलवर वगैरे बनवलेले आहे तिथे. हे किती छान डिझाईन आहे आणि हे टाकायला आम्हाला फार जीवावर येते येतं. हा आहे बैलगाडीचा साचा, याला खटारासुद्धा बोलतात. म्हणजे हाकाक्या ज्या असतात, ज्या रेसिंगला वापरतात, त्या पूर्णपणे वेगळ्या आणि ह्या वेगळ्या. ह्याच्यामध्ये हे माल वाहण्यासाठी असतात, पेंडा म्हणा किंवा बैलगाडीवरती एखादं सामान घेऊन जायचं तर ते म्हणा, त्यासाठी ह्याचा वापर करतात. अजूनही ते फिट आहे. जर आपण तयार करू शकलो तर मी नक्कीच याला तयार करून तुमच्यासमोर आणेन. हे जे खांब आहेत आता एकदम पोकळ झालेले आहेत, आपण त्यांना दिवाळीमध्ये छान रेडी करूयात. आणि असेच अजून तीन खांब होते. इथे एक खांब होता, तिथे एक खांब होता, इथे एक खांब होता, इथे एक खांब होता. हे सगळं खांब होते इथे, पण ते कालांतराने भरून गेले. इव्हन तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही जी पायरी आहे याच्या खाली अजून एक पायरी आहे. बट ॲज I said, जशी जशी वर्ष पुढे पुढे सरकत गेली, पन्नास वर्ष, साठ वर्ष, त्यामुळे सगळा तो लेअर जो आहे तो वरती आला आणि वरती आल्यामुळे एक एक पायरी त्यातली भरत गेली. हा आउटर साईड बाजूच्या रूमचा दरवाजा, इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता धनंजय माने इथेच राहतात का, त्या टाईपमध्ये. ही बाहेरची एक मोठी खिडकी आहे, आतून हिला उघडण्यासाठी जागा आहे आणि पूर्णपणे ही विंडो ओपन होते, जेणेकरून आतमध्ये सगळ्याच्या सगळं उजेड जावा. ह्याच्यावरती आपण छत्री आणली किंवा कोट असेल आजोबांचा, तो त्या ह्याच्यावरती अटकावायचा. आणि असं एकच नाही आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, पूर्ण घर यांनीच भरलेलं आहे सगळं. सध्या यामध्ये सॅनिटायझर आहे, पण ॲक्च्युली हे तुम्हाला माहितीच असेल का असतं ते. बऱ्याचशा किल्ल्यांवरती सुद्धा असतं, खूप जुन्या जुन्या वाड्यांमध्ये देखील असतं. पणती ठेवायला किंवा जे वाटसरू असतात त्यांच्यासाठी तांब्या प्यायला ठेवायला, ह्या सगळ्या ज्या हे करून ठेवलेलं आहे ते ह्यासाठीच कामाला येतं. कुत्रा घेऊन जाऊ नये म्हणून केलेला हा जुगाड आहे, इथे चपला ठेवणं. शेणाने सारवलेल्या जमिनीवरती चालण्याचे हेच फायदे आहेत की बस तुम्ही निरोगी राहता कायम. पण घरात जाण्याआधी तुम्हाला मी एक बाहेरची फिटिंग दाखवतो लाइटिंगची. ही वायर बघा, आत्ता जे जे मोठे मोठे ब्रँड्स आहेत, मी नावं घेणार नाही, पण ते देखील काही वर्षांनी सडतात. पण इथे ही वायर एवढी पॉवरफुल आहे की आजही याच वायरच्या जोरावरती एवढं मोठं घर, एवढ्या मोठ्या घराला ही वायर इलेक्ट्रिसिटी सप्लाय करते. इथे जुनं बटन होतं, पण ते आता रिप्लेस करण्यात आलं कारण का ते खराब झालंय. जाऊया आता आत. हा आपला दरवाजा. आता या दरवाजावरच्या डिझाईनवरनं तुम्हाला सगळ्याच गोष्टी ऑलमोस्ट कळाल्या असतील, पण माझ्या आवडतीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. ही कडी बघा, लोखंडी कड्यांना सुद्धा टफ देईल एवढी स्ट्रॉंग कडी आहे आणि अजूनही आहे तशीच आहे. हे जुनं कपाट, हँडल बघू शकता केवढं जुनं आणि एका वेगळ्याच मटेरियलचं पण, I think ceramic असावं आहे, पण डिझाईन बघा अजूनही फेड झालेली नाही आहे, वरती फक्त धूळ आहे. हे शोकेस हे आजोबांनी बनवून घेतलं होतं आणि हे प्रॉपर सागवान मटेरियल आहे. आणि ह्याच्या आत मी तुम्हाला एक दाखवतो, ही हा जो गरुड आहे हा ॲक्च्युली गरुड नाही आहे, ही आहे दारूची बॉटल. आता यात कोणती दारू मिळायची ते तर माहीत नाही. हे दिसायला फार छान दिसते म्हणून आजोबांनी ठेवून घेतलं होतं.
ही वही जी आहे ती मला पप्पांनी काढून दिलेली आहे याच कपाटातनं, हिशोब दाखवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खास. इथे तुम्ही पाहू शकता दूध पन्नास पैसे, हे हे सगळं आजीने रेकॉर्ड ठेवलेलं आहे. आणि तुम्ही डेट पाहू शकता, हे जेव्हापासून साक्षरता आली आपल्या भारतामध्ये तेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आणि घरातली प्रत्येक गृहिणी जी आहे ती ह्या प्रकारचे सगळे हिशोब लिहायला लागली. एक ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट आणि तिथे सगळं हिशोब आहे. बिस्किट बारा पैसे, सगळ्या सगळ्याचा हिशोब आहे. यावरती आपण एक खास व्हिडिओ करूयात, मी तुम्हाला सगळ्यांना त्या युगातच घेऊन जाईन. ह्याच्याबद्दल तर तुम्हाला काहीही सांगायची गरज नाही, ह्याला तर सगळेच ओळखतात. फक्त हा आता सगळ्यांच्या घरात नसतो, आता याची जागा डिजिटलने घेतलेली आहे, तरीसुद्धा हा अजूनही तितकाच स्ट्रॉंग आणि अजूनही हा वर्क करतोय. आजोबा अजूनही त्याला वापरतात. फक्त आणि फक्त चावी द्यायची, तोच आवाज, तीच फिलिंग, आणि अजूनही सुरू आहे. हे नव्याने जेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये पोस्टर वगैरे लावणं, चित्र लावणं हे सुरू झालं होतं तेव्हापासूनचे हे फोटोज आहेत. हे फार जुने आहेत. ते दिसायला जरी आत्ता एवढे खूप नवीन आणि दिसत असतील तरी सुद्धा हे माझ्यासुद्धा आधीपासूनचे आहेत. हे घड्याळ हे देखील फार जुनं आहे. पप्पा माझे चित्रकार देखील आहेत आणि तेव्हा ओम साई आर्ट ह्या नावाने ते जंजिरा किल्ल्याचे चित्र, इतर चित्र असे विकायचे. आणि त्यांनी हा आणि त्यांनी ही पेंटिंग केली होती जी त्यांनी विकली नाहीये, त्यांच्या खूप हृदयाजवळची आहे ही पेंटिंग. आता आपण जाऊया खोलीमध्ये. लाईट लावतो आणि फॅन लावतो. हे जुनं बोर्ड हे इकडनं ओपन होतं, इकडनं त्याला प्लग असते, इकडनं ओपन होतो जस्ट. आता मी मरेन बिरेन शॉक लागून त्यामुळे रिस्क नाही घेत आहे. परत त्याच जुन्या वायरी आपल्या ज्या अजूनही खराब झालेल्या नाही आहेत, अजूनही तशाच आहेत आणि मला नाही वाटत त्यांना कधी बदलायची गरज लागेल. तर हे आहे कपाट. हा जो मोर आहे याचं वैशिष्ट्य असं आहे की हा पेंटेड आहे आणि आजोबांनी एकोणीसशे बासष्ट साली ह्याला बनवून घेतलेला आहे खास. आणि तुम्ही कोणत्याही मुरुडमधल्या मोठ्या घरात जा, त्यामध्ये तुम्हाला हे दिसणारच, कारण का ते एक रिचनेसचं प्रतीक होतं. हे ही ही आतली भिंतीतली शोकेस असणं. आणि ही माझी रिस्टोअर केलेली cycle, आठवतोय का पहिला भाग, आठवतोय का पहिला ब्लॉग आपला? हे जे कन्स्ट्रक्शन आहे, हा जो कर्व आहे याला अडका कर्व असं म्हणतात. संजूदादा म्हणाला की आत्ताच्या बांधकामामध्ये असं करताना त्यामध्ये स्टील वापरलं जायचं, पण हे फक्त आणि फक्त विटांचं बांधकाम आहे. आणि तरीसुद्धा तो म्हणाला की हे कितीही मोठं लोड घेऊ शकतं. आणि तुम्ही पाहू शकता इथे एकही तडा किंवा काहीच काहीच गेलेलं नाही आहे. म्हणजे ॲज I said, पूर्वीचं कन्स्ट्रक्शन म्हणजे ते बापच होते सगळे इंजिनियर्स. आता आपण किचनमध्ये जाऊयात.
हा आपला ओटा, जुना ओटा. इथे लक्ष्मीची प्रतिमा आहे, लादी बसवलेली आहे. गृहलक्ष्मी जेवण करता करता तिच्यासमोर ही लक्ष्मी असणं म्हणजे खूप छान आहे. हे सगळं हे कन्स्ट्रक्शनच खूप छान आहे. किचन म्हटलं की फ्रीज आला. आता फ्रीज तर नाही आहे इथे, बट स्टील फ्रीजपेक्षाही बाप गोष्ट ह्या किचनमध्ये आहे. अठराशे सालच्या घराच्या किचनमध्ये आहे. तर फ्रीजला रिप्लेसमेंट म्हणून ह्या घरात आहे ते. हा आहे आपला फ्रीज. आता भलेही थोडासा तो कमकुवत वाटत असला तरीही तो नाही आहे. मी तुम्हाला उघडून दाखवतो. इथे आधी ह्या बरण्या भरलेल्या असायच्या. ही जी दिसतीये तुम्हाला लोणच्याची बरणी, हे सगळं भरलेलं असायचं, प्रॉपर सगळ्या लागलेल्या असायच्या. माझं काम फक्त एकच असायचं, मुरुडला खिमट खूप खूप जास्त फेमस आहे. खिमट आणि लोणचं मी कायम खात असायचो. इथे हा लेअर, हा लेअर. इथे आता दिवाळी आणि गणपतीमध्ये सगळं तुम्हाला भरलेलं दिसतं. ही जागा एक स्पेशल आहे आणि इथे जेव्हा जेव्हा गाय वासराला जन्म द्यायची तेव्हा तेव्हा आजोबा ते छोट्याशा पिल्लाला इथे बांधायचे आणि ते इथेच असं खेळत असायचं. ही आहे आपल्या घराची उजवी बाजू आणि या उजव्या बाजूला आहे माझी सगळ्यात लाडकी विहीर. आत्ता असं वाटतंय की इकडे डायरेक्ट उडी मारावी विहिरीमध्ये, पण मारू शकत नाही, कारण का आता मला लगेच निघायचं रोह्याला, कारण मला तर लवकरच शूट सुरू होत आहे माझं, त्यामुळे मला जावं लागणार. तो तिथे अतुल आलाय मिसळ खायला. तेव्हाची मोटर, तेव्हाचा पाईप आणि तेव्हाचं सगळं कन्स्ट्रक्शन हे पूर्ण इथून पाणी ह्याच्यातून खाली येणार आणि त्यानंतर ते ह्या ओढ्याद्वारे ह्या तयार केलेल्या वाटेने वाडीतील सगळ्या झाडांना पोहोचणार. आता ते कन्स्ट्रक्शन वगैरे काय ते दिवाळीत मी तुम्हाला मस्तपैकी दाखवेन. आणि ही वाट आहे आमच्या वाडीमध्ये जायची. तुळस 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 खूप आहेत, कारण तुळस म्हणजे the best सगळ्यासाठी, स्किनपासून ओव्हरऑल हेल्थसाठी सगळ्यासाठी बेस्ट असते, म्हणून रोज गरजेचं आहे. आणि हे पातेलं देखील जवळजवळ नव्वद ते शंभर वर्ष जुनं आहे. माझं ठरलेलं काम आहे, मुरुडला आल्यावर सकाळी उठलं की तोंडामध्ये ब्रश घ्यायचा आणि घासत घासत इथे चुलीसमोर बसायचं आहे. Best best feel ever. ही जुनी cycle मॅन्युअल ब्रेक्सवाली.
ही देखील रिस्टोअर केली असती पण खूप घासायला लागतं. तिथे उखळ आहेत, त्या उखळ आम्ही आजही मे महिन्यामध्ये मसाला वगैरे बनवण्यासाठी वापरतो. हा झोपाळा युज्वली लोक याच्यावरती बसतात, पण अतुल पाय ठेवतो. <laughs> आता ते काय कारण आहे हे अतुलकडनंच ऐकूयात, कारण का अतुल माझ्या इतका जवळचा मित्र असून देखील तो कधीच आमच्या विहिरीमध्ये पोहला नाहीये. त्याचं कारण आता आपण ऐकूयात. अतुल,
आजोबा जर बघितले तर ह्या विहिरीमधलं पाणी पितात, त्यामुळे ते निरोगी आहेत आणि त्यांना आजारपण हा अजूनपर्यंत आलंच नाही आहे असं म्हणा म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण आत्ता आपण बघतोय की आजारांनी लोक हॉस हॉस्पिटलमध्ये जवळजवळ महिनाभर राहतात, पण आजोबांनी असा हॉस्पिटलमध्ये महिनाभर कधीच काढलं नाही आहे. ते का तर ते निरोगी आहेत, कारण ते जो निसर्गाने जे दिलेलं आहे ना स्रोत त्याचा पुरेपूर वापर करत आहेत. आणि आत्ता मला समजतंय की ते विहिरीमध्ये का जाऊन द्यायचं नाही.
मुळात सांगायचं असं की आजोबांनी या घरासाठी खूप काही केलं. आता त्या आजोबांना आपण भेटूयात आणि त्या आजोबांना मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. आजोबा इकडे या ना. हे घर साधारण आपलं जेव्हा बांधलं ते जे बांध बांधकाम करणारे होते ते आता मुरुडमधलेच होते की जुने बाहेर गावून मागवले आपण त्यांना?
नाही, मुरुडचे मुरुडचे, पण माझ्या आठवणीत नाही बांधायला.
सगळे मुरुडचेच होते. अच्छा, म्हणजे तुमच्याही आधीच आहे हे बांधकाम, पण आता तुम्हाला माहिती आहे की त्यांचं नातलग कुणी आहे या इथे?
हा हा अरे वारले सगळे.
पण मग आपल्याकडे ते दोन कुत्रे होते आठवतंय त्यांना तुम्ही वाडीमध्ये?
हा, रामश्याम त्याला गाडी कशी गाडी कशी त्याच्या डोक्याला डोक्याला.
<laughs> अरे ते कुत्रे ऍक्च्युली एवढे काम करणारे मी तर कधी पाहिलं नव्हतं, पण तुम्ही त्यांना देखील शिकवून वगैरे ट्रेन करून हे होऊ शकतं या सगळ्या गोष्टी. ग्रेट. तिथे मांडव टाकणं आपण बंद केलं ना?
आता सुकाण्यात मग काय उगाच एवढा खर्च करायचा.
बरोबर. पण तुम्ही तुम्हाला आठवतं अजून तुम्ही धनुष्यबाण वगैरे शिकवलेलं मला बनवायला, बेचकी बनवायला शिकवलेलं आहेत.
<laughs> हो.
हे या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी शिकून मोकळा झालेलो आहे. म्हणजे आता सुद्धा तुम्ही मला सांगितलं की लगेच बेचकी बनव, मी लगेच वाडीत जाऊन शिकू बनवून मिळवू शकतो मस्तपैकी.
माय तो बाण मग तो बंद केला मारशील पैसे केलीला केलीला मारायचा नाही.
बाण हा <laughs> केळीला मारायचो मी, केळीला मारायचो. धमाल. आता ही हे जे सगळं आपलं घर बघतायत ना लोक, हे सगळ्यांपर्यंत आता जवळजवळ जे जे व्हिडिओ बघतील पूर्ण इंडियामध्ये, भारतात कुठेही व्हिडिओ बघू शकतात कुणी, आणि आता सगळे आपले ही आपलं हे घर बघू शकणार आहेत.
हा हा हे?
सो तुमच्यामुळेच सगळं आता हे घर एवढं जे चांगलं राहिलंय ते आजोबा तुमच्यामुळेच राहिलंय.
हम्म.
त्यामुळे सगळे आता हे घर बघतील आणि त्यांना पण कळेल की आपलं घर किती जुनं आहे आणि तुम्ही त्याला किती छान प्रकारे सगळं ठेवून दिलेलं आहे. सगळ्यांना फक्त एकदा बोला आजोबा की सबस्क्राईब करा असं बोला ना सगळ्यांना.
काय
सबस्क्राईब करा असं बोला.
सरप्राईज करा.
करा. वा, <laughs> Lots of love आजोबा, लव्ह you all. ए मायलेक, काय करताय? हा बघतोय माझ्याकडे, मला भीती वाटायला लागली आता. त्याचे मसल्स केवढे आहेत बापरे. अरे बाबा बघ, गाड्या बिड्या येतात. उठ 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 उठ, चल चल तिकडे चल. तर हे होतं माझं घर, ह्या होत्या माझ्या आठवणी, ते होते माझे गोड आजोबा. बस हे घर जास्तीत जास्त काळ टिको आणि या घरातली माणसं अशीच कायम जवळ राहू माझ्या, हीच प्रार्थना. सगळ्यांनी प्रे करा की ह्या सगळ्या गोष्टी कायम अशाच टिकून राहतील. या घरातली कोणती गोष्ट तुम्हाला आवडली ते कमेंट करून सांगा, मी वाट बघतोय. तुमचे काही प्रश्न असतील ते देखील मला विचारा, त्याचे देखील मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि आपण आता भेटूयात आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. मी असंच नवीन नवीन काहीतरी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, त्यांना देखील बघू देत आणि त्यांना देखील दोनशे वर्ष मागे जाऊ देत आणि हे घर आमचं बघू देत. Lots of love सगळ्यांना. Thank you so much तुम्ही ही व्हिडिओ बघितली. Lots of love.